नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज मी लावणार आहे मिरची. तर बघा, असं रोप आणलं होतं मिरचीचं रोप आणि इकडे वांग्याचं रोप आणलेलं आहे. तर आता मी वांगं आणि मिरची लागवड करणार आहे. आणि इकडे बघा, मी उडीद लावलेला आहे साईडला. आणि इकडे उडीदच्या शेजारी मी इकडे तीन दोऱ्या ठिबकच्या सोडलेल्या होत्या मिरचीसाठी. तर आता या ठिबकवरती आपल्याला मिरची लागवड करायची. तर मी अगोदर मिरची लागवड करते आणि वांगं घेते नंतर लावणार आहे. तर आता आपल्याला इथं मिरची लागवड करायची आहे. तर मी इथं एक ड्रीप सोडून लावणार आहे. तर आता मी दोन दोन रोपं घेणार आहे. तर मी अशा प्रकारे दोन दोन रोपं घेणार आहे. आणि इकडे ठिबक पण चालू आहे. तर अशा माती पॅक दाबायची, म्हणजे ते मिरचीचं रोप पटकन हिरवगार होईल. आता मी दोन लावले, त्याचं कारण असं की आपण प्रत्येक ड्रीपवर लागवड करतो. तर मी मधला जो ड्रीप आहे तो सोडणार आहे. आता पुढच्या ड्रीपवर मी लागवड करणार आहे, त्याच्यामुळे मी दोन दोन रोपं लावते. अशा पद्धतीने. आता मी अशाच प्रकारे पूर्ण मिरची लागवड करणार आहे आता. तर बघू शकता तुम्ही, छान असं मिरचीचं रोप होतं मस्त आणि लावायला खूप सोपं होतं, कारण छान असं वाढलेलं होतं, बारीक नव्हतं. बारीक रोप जर लावतो ना आपण तर त्याला खूप वेळ लागतो, पण हे थोडंसं मोठं होतं त्याच्यामुळे पटकन लावलं गेलं. तर बघू शकता माझ्या पाठीमागे खूप छान असं रोप लावलं गेलेलं आहे आणि आम्ही त्याला लगेच पाणी सोडलेलं आहे. बघू शकतो, म्हणजे पाण्यामुळे काय ते पटकन हिरवगार होईल, कोमावणार नाही. जर पाणी नाही सोडलं तर आपण पहिले जुनं लोक म्हणजे चुवा म्हणायचे, ते चुवा सोडायचं म्हणजे थोडं थोडं पाणी टाकायचे. तर आम्ही तसं नाही केलं, आम्ही डायरेक्ट मोटर चालू केली आणि पाणी सोडून दिलेलं आहे आता ठिबकच्या साहाय्याने. आणि अशा प्रकारे आज आमचं काम सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.